हसत खेळत न बाई मी लावली तुळस, हसत खेळत न बाई मी लावली तुळस, हसत खेळत न बाई मी लावली तुळस, बाई मी लावली तुळस, बाई मी लावली तुळस. हसत खेळत न बाई मी लावली तुळस, हसत खेळत न बाई मी लावली तुळस. हो, माझ्या तुळशीला आळ, माझ्या तुळशीला आळ, विठ्ठलाचं बळ, विठ्ठलाचं बळ. हसत खेळत न बाई मी लावली तुळस, हसत खेळत न बाई मी लावली तुळस, बाई मी लावली तुळस, बाई मी लावली तुळस. हसत खेळत न बाई मी लावली तुळस. हो, माझ्या तुळशीचा पाला, माझ्या तुळशीचा पाला, विठ्ठल रुक्मिणीचा जोडा, विठ्ठल रुक्मिणीचा जोडा. हसत खेळत न बाई मी लावली तुळस, हसत खेळत न बाई मी लावली तुळस, बाई मी लावली तुळस, बाई मी लावली तुळस. हसत खेळत न बाई मी लावली तुळस. हो, माझ्या तुळशीच्या मंजुळा, माझ्या तुळशीच्या मंजुळा, विष्णू विठ्ठलाच्या गळा, विष्णू विठ्ठलाच्या गळा. हसत खेळत न बाई मी लावली तुळस, हसत खेळत न बाई मी लावली तुळस, बाई मी लावली तुळस, बाई मी लावली तुळस. हसत खेळत न बाई मी लावली तुळस, हसत खेळत न बाई मी लावली तुळस. हो, माझ्या तुळशीचा छंद, माझ्या तुळशीचा छंद, मुखी घ्या रामकृष्ण हरी गोविंद, मुखी म्हणा रामकृष्ण हरी गोविंद. हसत खेळत न बाई मी लावली तुळस, हसत खेळत न बाई मी लावली तुळस, बाई मी लावली तुळस, बाई मी लावली तुळस. हसत खेळत न बाई मी लावली तुळस, हसत खेळत न बाई मी लावली तुळस.